महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 48 लोकसभा व 288 विधानसभा मतदारसंघ आहेत. प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 18व्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या महिला खासदार निवडून आलेल्या आहेत. तर त्याआधी आपल्या Marathi time zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मतदारसंघ सोलापूर, प्रणिती शिंदे काँग्रेसच्या खासदार आहेत. प्रणिती शिंदे यांनी भाजप उमेदवार राम सातपुते यांचा पराभव केला. शिंदे यांनी 6,20,225 मते पडली होती. राम सातपुते यांना 5,46,028 मते पडली आहेत. 74,197 मतांनी प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांचा पराभव केला होता. बारामती लोकसभा मतदारसंघ, सुप्रिया सुळे शरद पवार गटाच्या खासदार आहेत. सुप्रिया सुळे यांना 7,32,312 मते पडली होती. सुनेत्रा पवार यांना 5,73,979 मते मिळाली होती. 1,58,333 मतांनी सुळे यांचा विजय झाला होता. सुप्रिया सुळे या माजी मुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या कन्या आहेत. नंबर 4, धुळे लोकसभा मतदारसंघ, शोभा बच्छाव काँग्रेसच्या खासदार आहेत. सुभाष भामरे यांचा काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांनी पराभव केला. बच्छाव यांना 5,83,666 मते पडली होती, तर सुभाष भामरे यांना 5,80,035 मते पडली होती. बच्छाव यांनी 3,831 मतांनी भामरे यांचा पराभव केला होता. नंबर 4, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, प्रतिभा धानोरकर काँग्रेसच्या खासदार आहेत. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांना 4,58,000 मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांना 7,18,410 मते पडली होती. धानोरकर यांनी 2,60,406 मतांनी मुनगंटीवारांचा पराभव केला. नंबर 5, जळगाव लोकसभा मतदारसंघ, स्मिता वाघ भाजपच्या खासदार आहेत. स्मिता वाघ यांनी ठाकरे गटाचे उमेदवार करण पाटील यांचा पराभव केला. वाघ यांना 6,75,428 मते मिळाली. करण पाटील यांना 4,22,834 मते मिळाली. स्मिता वाघ यांना 2,51,594 मते मिळाली होती. नंबर 6, रावेर लोकसभा मतदारसंघ, रक्षा खडसे भाजपच्या खासदार आहेत. रक्षा खडसे यांना 6,30,879 मते मिळाली होती, तर शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांना 3,58,696 मते मिळाली होती. खडसे यांनी 2,52,183 मतांनी विजय मिळवला होता. नंबर 7, उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ, वर्षा गायकवाड काँग्रेसच्या खासदार आहेत. वर्षा गायकवाड यांनी सरकारी वकील आणि भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम यांचा पराभव केला. गायकवाड यांनी 4,45,545 मते मिळाली. निकम यांना 4,29,031 मते मिळाली. गायकवाड यांनी 16,514 मतांनी निकम यांचा पराभव केला होता.